काय झालं? कंटाळलास? खूप प्रयत्न करतोय पण हवं तसं यश काय मिळेना, बरोबर ना? आता ही धावपळ सोडून कुठंतरी लांब निघून जावंसं वाटतंय ना? आणखी किती दिवस सोसावं लागणार हेच तुझ्या मनात कायम चालत असतं. बाळा, आम्ही लवकरच तुला लहान बाळाच्या रूपात येऊन दर्शन देऊ. त्या क्षणी तुझ्या रडक्या भाग्यात सुखाचे सोन्यासारखे दिवस येतील. आम्ही आजपर्यंत तुला अनेक संकटातनं तारलं. उद्या येणारे संकट कितीही बलाढ्य असलं तरी डगमगू नकोस. आम्ही सदैव तुझ्या आणि कुटुंबाच्या पाठीशी उभे राहू. तुला जेव्हा आमची गरज वाटेल मनापासून हाक मार, आम्ही नक्की धावून येऊ. अरे मायबाप मानतोस ना आम्हाला, मग तुला पैशांची गरज असताना सांगायचं ना. कोणापुढे हात पसरू नकोस. आम्ही आजपासून तशी वेळच येऊ देणार नाही. लवकरच तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला येणं होईल. येशील ना पेढे घेऊन अक्कलकोटला? सगळं मनासारखं होईल. निश्चिंत राहा. सेवा करा, सेवेकरी व्हा.